भालचंद्र भोईर प्रतिष्ठान समाजसेवक भालचंद्र भोईर आणि मनीषा भालचंद्र भोईर यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन आपले लाडके खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाले. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या ज्वलंत विचार आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या धगधगत्या विचारांचा वारसा घेऊन महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे यांच्या मार्गदर्शनाने व अंबरनाथ विधानसभेचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर बालाजी किणेकर यांच्या नेतृत्वाने दिनांक 24 एप्रिल रोजी शिवमंदिर शिवसेना शाखा, हिंदवी रिक्षा स्टँड, हिंदवी रिक्षा स्टँड, काशीनाथ भोईर चौक, भोईरनगर, बारकूपाडा, शिवमंदिर रोड, अंबरनाथ पूर्व शाखेचे उद्घाटन कल्याण लोकसभेचे कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी श्री सत्यनारायणाच्या महापूजेचे आयोजन करण्यात आले. भालचंद्र भोईर प्रतिष्ठानचे संस्थापक भालचंद्र भोईर आणि मनीषा भालचंद्र भोईर, यश भोईर यांच्या नेतृत्वाखाली अंबरनाथ शहरात सर्वांगीण विकास कामे करण्यात आले. अनेक समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात आले. पाण्याची समस्या, नागरिकांसाठी मोफत वृत्तपत्र वाचनालय, मोफत आरोग्य शिबिर, महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ, पॅन कार्ड शिबिर, आधार कार्ड शिबिर, रोजगार मेळावा. कोरोना काळातही या दाम्पत्यांनी नागरिकांना सरळ हाताने मदत करत सहानुभूतीने व विश्वासाने धीर देत आव्हानात्मक कार्य केले. आता शिवमंदिर शाखेतून जनतेचे प्रश्न मार्गी लावण्याचे कार्यही होणार असा विश्वास दर्शवला गेला. यावेळी भालचंद्र भोईर प्रतिष्ठानचे समाजसेवक भालचंद्र भोईर, समाजसेविका मनीषा भालचंद्र भोईर, समाजसेवक यश भोईर, प्रकाश नलावडे, आशिष भोईर, प्रकाश भोईर तसेच सर्व शिवसैनिक पदाधिकारी, महिला आघाडी यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी भालचंद्र भोईर प्रतिष्ठान आणि आलेल्या सर्व नागरिकांनी डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे फटाक्यांच्या आतिषबाजीत जंगी स्वागत केले. Bureau report, Discovery TV News.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय! भवानी! सर्वप्रथम मी भालचंद्र भोईर यांचं खूप खूप अभिनंदन करतो. त्या शिवमंदिर शाखेचं आपल्या सगळ्यांसाठी लोकार्पण आज झालेला. या शाखेच्या माध्यमाने गरीब गरजू रुग्ण असतील, लहान मुलं असतील, विद्यार्थी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, या सगळ्यांसाठी आता हक्काचं व्यासपीठ जे आहे, हक्काचं ठिकाण ही शाखा या ठिकाणी उभी राहिलेली आहे. भालचंद्र भोईर यांचं काम जवळून जे आहे आपण सगळे लोक पाहत आहे. गेले अनेक वर्ष भालचंद्र भोईरांच्या माध्यमाने विविध सामाजिक काम हे आपल्या पूर्ण वॉर्ड्समध्ये जे आहे करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि फक्त एका वॉर्ड पुरतं मर्यादित भालचंद्र भोईर न राहता त्यांनी आजूबाजूच्या वॉर्डमध्ये देखील सामाजिक दृष्टिकोन समोर ठेवून इतके वर्षापासून जे आहे हे सामाजिक सलोखा जपण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. मी आपल्या सगळ्यांच्या वतीने यांचा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो.
पुढचा प्रवास म्हणजे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री व आमचे दैवत माननीय एकनाथजी शिंदे साहेब व माननीय खासदार साहेब व आमचे अंबरनाथचे कार्यसम्राट आमदार हे लोक जे मला आदेश देतील त्या पद्धतीने आम्ही सर्व प्रभागांमध्ये कामे करू. फाउंडेशनमार्फत म्हणजे प्रतिष्ठानच्या मार्फत आम्ही जे कार्य केलं ते खासदार साहेबांनीही पाहिलेलं आहे व यापुढे आम्ही ह्या संघटनेत जॉईन होऊन म्हणजे शिवसेना पक्षात जॉईंट होऊन समाजोपयोगी जी कामं आहेत ती आम्हाला जास्तीत जास्त करायची आहेत. उदाहरणार्थ माझा राजपारधी समाज यांचा हिरवा पट्टा म्हणून इथे 150 ते 200 घरं आहेत की ती आजही झोपडपट्टी वजा घरामध्ये दाटीवाटीने राहत आहेत. तर त्यांना कुठल्याही प्रकारची पक्की घरं नाही आहेत, तर ती पक्की घरं त्यांना देण्यात यावी यासाठी मी खासदारांपर्यंत मागणी केलेली आहे. तसेच आमचे ते प्रकाशनगर ही वस्ती की ती शिवमंदिरच्या डेव्हलपमध्ये जाणार आहे. साहेब त्यांना SRA किंवा म्हाडामार्फत घरं देणार आहेत, पण त्या लोकांची अशी इच्छा आहे की आम्हाला विश्वासात घेऊन आमच्या पसंतीची जागा आणि आम्हाला सर्व सुखसुविधा भेटतील अशा पद्धतीची घरे बांधून देण्यात यावी अशी त्यांनी मागणी केलेली आहे. तसेच या चारही प्रभागांमध्ये युवकांसाठी एकही जिम नाही आहे, तर युवकांची मागणी अशी आहे की आम्हाला सुसज्ज अशी जिम देण्यात यावी. तर आमचं बारकुपाडा ग्रामस्थ मंडळ आहे, त्यामार्फत आम्ही साहेबांना आश्वासन दिले की आम्ही आपल्याला जागा उपलब्ध करून देऊ, आपण त्यांना सुसज्ज अशी जिम देण्यात यावी. परत माझ्या बहिणी आहेत ज्या म्हणजे महिला आहेत, महिलांना इथे प्रश्न पाण्याचा खूप सतावतो, तर आम्ही साहेबांपर्यंत ती कानावर त्यांच्या ती गोष्ट टाकलेली. साहेब बोलले की तुम्ही पाण्याची आपण त्यांना एक टाकी किंवा जलकुंभ बांधून देण्यात येईल, पण आम्ही त्यांना हे पण सांगितले की आम्ही त्या जलकुंभ बांधून देण्यासाठी ही जागा आम्ही त्यांना उपलब्ध करून देऊ.
युवाच्या बाबतीत हेच आहे की आम्ही युवा रोजगार मेळावा या बाबतीत आम्ही साहेबांकडे ते म्हणजे त्यांच्या कानात आम्ही सांगितलेले की युवांसाठी एक आपल्याला रोजगार मेळावा भरवायचा आहे. आम्ही याआधीही भरवला होता, पण त्यावेळेस जो साहेबांचे आशीर्वाद आज जे आमच्या पाठीशी आहेत, तर त्या हिशोबात आम्ही जे रोजगार मेळावा करू तो नक्कीच युवकांना फायदेशीर ठरेल असा रोजगार मेळावा करू.
आजपर्यंत म्हणजे आम्ही 7 वर्ष झाले आमच्या भालचंद्र प्रतिष्ठानला. त्या 7 वर्षामध्ये आम्ही इतकी कामं, लोकोपयोगी कामं केलेली आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यावर त्यांचा जीव आहेच, पण त्यांना एक विश्वास पण आहे की हा माणूस आहे जो आम्हाला त्या आमच्या कामापर्यंत घेऊन जाईल. तसेच आमचे ह्या मोठ्या कार्यक्रम करण्यामागे आज आमचे व्हॉलेंटियर जे माझे मित्रमंडळ आहे आमचे, प्लस जे आज इथले आमचे वयोवृद्ध लोकही यांनी आम्हाला सकाळपासून जे मदत करत आहेत, त्याच्यामुळे हा कार्यक्रम इतका जोरात जोशात झालेला आहे. खासदार साहेबांनी वेळात वेळ काढून जे 20 ते 25 मिनिटं ते इथे आमचे थांबले आणि त्यांनी बारकूपाड्याचा तसेच अन्य प्रभागाचा विकास कसा होईल हा त्यांनी आम्हाला जे मार्गदर्शन केले ते आम्हाला खरंच अनमोल आहे आणि त्याच्या पुढे आम्ही ते काम चालू.